आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये या आठवड्याचा nomination task मिस्टर इंडिया हा पार पडला. या टास्कमध्ये जो सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये सगळ्यात कमी दिसतो, म्हणजेच ज्या सदस्याचे कॉन्ट्रीब्युशन सगळ्यात कमी आहे, अशा सदस्याला नॉमिनेट करायचे होते आणि त्याची कारणेही सांगायची होती. या आठवड्यासाठी सोनाली ही आधीच नॉमिनेट झाली होती. तर उर्वरित सदस्य जे या आठवड्यात नॉमिनेट झाले आहेत त्यांची नावे आहेत. दिव्या आणि दीपाली यांच्यात दीपाली यांना नॉमिनेट करण्यात येते. प्रभू आणि सचिन कुमावत यांच्यात प्रभूला नॉमिनेट केले आहे. विशाल आणि अनुश्री यांच्या जोडीत विशाल याला नॉमिनेट करण्यात आले आहे. तर उद्याच्या एपिसोडमध्ये राकेश आणि रुचिता यांच्यात रुचिताला नॉमिनेट करण्यात आले आहे. तर ओमकार आणि रोशन यांच्यातही ओमकार याला नॉमिनेट केले आहे. सचिन आणि प्राजक्ता यांच्यात प्राजक्ताला नॉमिनेट केले आहे. करण आणि तन्वी यांची शेवटची जोडी असते, त्यांच्यात करण याला नॉमिनेट करण्यात येते. म्हणजेच या आठवड्यातील आठ नॉमिनेट असलेले सदस्य आहेत सोनाली, दीपाली, प्रभू, विशाल, प्राजक्ता, करण, ओमकार आणि रुचिता. या आठ सदस्यांपैकी तुमचा सपोर्ट कुणाला आहे ते कमेंट करून नक्की सांगा.